त्या बाजूला पाठीमागे मच्छी मार्केट आहे. परंतु बघूया बाजारात काय काय आहे. ही आपली खाडी, त्यासाठी आपण समुद्रावर आलो आहे. नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपण चाललोय आता बाजारामध्ये. आज बुधवार आहे, आपला बुधवारचा आणि शनिवारचा आठवडी बाजार असतो. तर बाजारामध्ये थोडं सामान घ्यायचं, म्हणजे आता 2 दिवसानंतर आपण ना मुंबईला जायला निघणार आहे. तर घरच्यांसाठी थोडंसं खाऊ काय भेटतं तर बघूयात, त्यासाठी जायचं आपल्याला बाजारात. कारण गावी आल्यावर गावचं थोडासा खाऊ घेऊन जाणं हे कंपल्सरी आहे मुंबईला जाताना. आणि त्यानंतर आपल्याला फिशिंगला पण जायचं आहे. तर पटापट आता ना बाजारात जाऊया, काही खायचं चांगलं सामान भेटतं का बघूया आणि घेऊन येऊया. त्यानंतर जाऊयात फिशिंगला. तर आज सकाळचे आता वाजलेत ना 8 वाजलेत. पटापट बाजारात जातो, तुम्हाला आता थेट ना बाजारामध्येच भेटतो मी. ना मित्रांनो, आपण बाजारात आलो आहे. बघा माझ्या मागे आपला बाजार, आठवडी बाजार. तुम्हाला आता बॅक कॅमेरामध्ये दाखवतो मी. तर हा आहे आपला आठवडी बाजार. ही आपल्या बाजाराची नेहमीची जागा. मे महिन्यात तुम्हाला मी जी दाखवली ना ती दुसरी होती तात्पुरती, कारण इथे काम चालू आहे बाजाराचं. बघ पुसला, ओके. हे बाजूवाले दादा, त्या बाजूला पाठीमागे मच्छी मार्केट आहे, ते बघा तिकडे. आपला बाजाराचा पूर्ण व्ह्यू. इथून सरळ आपलं घर आहे आतमध्ये. परंतु बघूया बाजारात काय काय आहे, नंतर ठरवूयात काय काय घ्यायचंय. तर इथे आपल्या आजूबाजूच्या गावातल्या महिला पावसाळ्यातील रानमेवा भाज्या विकण्यासाठी घेऊन आल्या आहेत आणि तुम्हाला ते दिसतही असेल. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गावठी भाज्या वगैरे इथे बाजारामध्ये आपल्या विकायला त्यांनी आणलं आहे. तर काकडी घेऊयात. कशी काकडी
किती वय ते सांग.
कशी आहे ती सांगू तुका, मी सांगतोय किती घेऊचे.
मी जास्त बोलत नाही. 100 4 दे.
100 4. मित्रांनो, आपण हा चिबूड घेतलाय गावचा. तर बघा पिशवी एक एक 100. नको काकडी, नको नको बस. तर एक चिबूड काकडी आपण घेतल्या आता बाजारातून मुंबईला खाण्यासाठी. टरबूज नाही दिसलो ना? टरबूज नाही ना?
ते जरा लाडू घेऊया बाई एकदम. तर इथे ना लाडू घेऊया. हे लाडू द्या शेवाचे. काय बाकी घ्या हा, बाजूचा कसा आता 30 रुपये दोन देवा ते. तर हे लाडू शेवाचे घेतलेत. अजून काय बस. तर आपण मित्रांनो जाऊया आता मच्छी मार्केटमध्ये. हे बघा आबा पण उभे आहेत. मच्छी बघा, मुळे, ते लेपा होते, कोलबी, हे नदीतले मासे आपले. आहे ते आहे. काल दिसलेले काका या झाडाकू गेले होते ना, ते नदीवरच होतो आम्ही. आम्ही गरू गेलो असेच. आमका काय नाही भेटलं, आम्ही असेच गेलो. एक तांबोसा भेटला तर सोडून दिलो आम्ही. तर परवा जात लावू ना, तर काकडी विकडी जरा घेऊ गेलो मुंबईत. चला. हो परवा जातो, येऊ आता गणपती. चला. हे बळे आहे दोन्ही नदीतले आणि खाडीतले किंवा समुद्रातले मासे आहेत, भरपूर आहेत. हे बघा.
हो देव दोन चार.
तर असं काही आहे आमचा मिठबावचा बाजार. हा आठवडी असतो, आठवड्यातून दोनदा, बुधवार आणि शनिवार. भाजी वगैरे तर काही नको आहे, घरात कोण नाही करायला. परवा जायचं आपल्याला मुंबईला. तर आपला बाजार घेऊन झालाय, तर पटापट जाऊया आता घरी, सामान ठेवूयात आणि डायरेक्ट जाऊया फिशिंगला. तर आम्ही सामान ना जास्त काय नाही, काकडी आणि चिबूडच घेतले आणि लाडूची 2 पॅकेट आहे, कारण लाडू जास्त खात नाही. आणि चिबूड वगैरे आहेत ते ह्या सीझनला आपल्याला खायला भेटतात, चिबूड आणि काकडी गावची. तर ते घेतले आपण आणि आता थेट जाऊया पटापट घरी. तर मित्रांनो आपण ना एका नवीन ठिकाणी आलोय, म्हणजे आपल्या घराच्या अगदी जवळच आहे ते ठिकाण गरवण्यासाठी. तर हे बघा, ही आपली खाडी आणि या साईडला सरळ समुद्र आहे एकदम समोरच. आणि त्याचबरोबर आहे ना या साईडला आपलं घर आहे. तर ही जेटी आहे, नवीनच बांधली आहे. अशा 3-4 जेटी आहेत पुढे, पण ही सध्या नवीन बांधली आहे, म्हणजे मला पण माहिती नव्हतं. तर आता पहिल्यांदाच आपण या जेटीवर आलोय. तर पटापट आहे ना सेटअप लावतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो हे बघा, ह्या दोन घरं आहेत ना आपण बनवल्या काल घरामध्ये. दोन लाकडाची पाकिटं तयार करून आणली आणि साव वगैरे आणून ना पहिल्यांदाच आपण स्वतः हे तयार केलंय. तर पटापट, आणि हे स्पेशली आपण आहे ना खाडीसाठीच बनवलंय, खाडीमध्ये आपण यूज करू शकतो. पटापट हे पाकिट टाकतो, दुसरं पाकिट ठेवलंय खाली कारण ते धमायचं आहे. तर पटापट जाऊयात अगोदर आणि टाकूया, बघूया काय भेटतंय का. तर आपण आता आहे ना गरी टाकलेली आहे आणि ही गरी आहे ना आपण बनवली आहे ती एकच गरीची आहे, म्हणजे पाकिट एकच गरी आहे त्याला पुढे, कारण नदीमध्ये ना दगड असतात, दगडाला जर अटकली तर फुकट 2-2 3-3 गऱ्या आपल्या वाया जाणार एका गरीमुळे. तर थोडा वेळ वाट बघूयात काय भेटतं का. जर काय काय झालं तर तुम्हाला मी दाखवेनच, तर तेव्हा भेटूया लगेच आपण. तर आपण ना मित्रांनो आता बीचवर आलोय. मगाशी आपण खाडीवर होतो आपल्या. तर इथे यायचं कारण असं की तिकडे आम्ही 3-3.5 तास खूप fishing केली, पण एक बाईट पण नाही आणि काहीच नाही, म्हणजे थोडं पण चारायला काही कोणी खात नव्हतं. तर भरपूर वेळ गेला आणि म्हटलं आता जाऊया दुसरीकडे, कारण भरतीवर बरं सुट्टी पण होत चालली होती. तर म्हटलं एकदा समुद्रावर जाऊन ट्राय करूयात. तर त्यासाठी आपण समुद्रावर आलोय. तर पटापट ना आता घरी टाकतो, बघूया काय भेटलं तर तुम्हाला मी दाखवेनच नक्की. तर मित्रांनो झालं असं की बराच वेळ fishing केली पण फिश काय एक पण नाही मिळाला. तर कधी कधी ना असं होतं, दिवस निघून जातो fishing मध्ये पण एकही मासा मिळत नाही. तर बघूयात, तर पुढच्या वेळी आपण जेव्हा येऊ ना तेव्हा नक्की मासा काढण्याचा खूप प्रयत्न करूयात. तर थेट आता भेटूयात ना काही दिवसांनंतर, कारण आता मी परत मुंबईला जाणार आहे 2 दिवसांनी. तर उद्या थोडं घरातली कामं साफसफाई वगैरे सगळं आवराआवर करणार, थोडं रिलॅक्स होणार आणि परवा मुंबईला जायला निघायचं आहे, कारण येत्या एक 4-5 दिवसामध्ये वियांचा बर्थडे पण आहे. तर ते पण सेलिब्रेशन करायचं आहे. त्यानंतर परत गणपतीच्या सुट्ट्या पडतील विहानला, तेव्हा परत आपण गावी येणार आहे. तेव्हा नक्की आपल्याला काहीतरी चांगले चांगले मासे मिळतील आणि ते तुम्हाला पाहायला पण मिळतील. तर तोपर्यंत आता ह्या व्हिडिओ येऊन गेल्या असतील सगळ्या, आणि गणपतीला परत मी गावी आलो असेल किंवा गणपतीला गावी येण्याच्या 2-3 दिवसा अगोदर हा व्हिडिओ येईल. तर हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक देखील करा. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.